मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने बरेच कार्यक्रम राबवले. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मोदीजींचे अकरा वर्ष. त्याला आपण असं विकसित भारत, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाचे अकरा वर्ष असं त्याला एक स्लोगन दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत दिनांक बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता ड्रीम पॅलेसमध्ये, सेवा सदन शाळेच्या समोर ड्रीम पॅलेसमध्ये माननीय सुनील देवधर, जे राष्ट्रीय महामंत्री होते भारतीय जनता पार्टीचे, आणि मोदीजींच्या काळामध्ये म्हणजे मोदीजींच्या चौदा सालापासूनच्या शासनामध्ये पाच राज्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती की जिथे भारतीय जनता पार्टीचा कुठेही मागमूस नव्हता, अशा राज्यांची जबाबदारी पार पाडण्या म्हणजे निवडून आणणे, तिथले खासदार निवडून आणणे, या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्यांनी आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम केलं आणि प्रत्येक घरोघरी पोहोचून भारतीय जनता पार्टी काय आहे हे समजवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून माननीय सुनीलजी देवधरांना आपण इथे या प्रबुद्ध लोकांसाठी, बुद्धिजीवी लोकांच्यासाठी आणि आपल्या शहरातले जे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. अकरा वर्षाचा जो कालखंड आहे त्याच्यामध्ये अनेक योजना राबवल्या, अनेक लोकोपयोगी कार्य केले, परंतु प्रत्येकच काम प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे असं नाही. त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर उद्याला जो योगा दिवस आहे, मोदीजींच्या माध्यमातून एकवीस तारीख हा जागतिक योगा दिवस आता आपल्याला मनवला जातो आणि त्यासाठी म्हणून शहरामध्ये पण सर्वच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगा दिवसाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हा एकवीस तारखेचा कार्यक्रम, हा बावीस तारखेचा कार्यक्रम, तेवीस तारखेला जो श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान दिवस आहे त्या दिवसाच्या निमित्ताने हे जे काम केलेलं आहे मोदीजींनी अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये, त्याची प्रदर्शनी तयार केलेली आहे आम्ही. त्यांची जी ठळक कामं आहेत ती प्रदर्शनीच्या माध्यमातून सर्व Solapur शहरातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवावी. ही कार्यालयामध्ये प्रदर्शनी असेल, शिवाय शहरातली जी आठ मंडलं आहेत त्या आठ मंडलामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये जवळजवळ दोन दोन दिवसाचं नियोजन केले आणि सर्व नागरिकांच्यापर्यंत, सर्व मान्यवरांच्यापर्यंत ही प्रदर्शनी पोहोचवण्याचं काम तेवीस तारखेला बलिदान दिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चोवीस तारखेला संध्याकाळी म्हणजे पंचवीस तारखेला जी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी जी आणीबाणी लादलेली होती त्या आणीबाणीच्या दिवसाचा तो काळा दिवस म्हणून आपण मानतो. आणि त्या दिवसाच्या पूर्वसंध्येला इथे जे आणीबाणीमध्ये स्थानबद्ध लोक होते त्यांच्या अनुभव, आता जे नवीन कार्यकर्त्यांना आणीबाणी म्हणजे काय आहे, त्यावेळेला काय घडलेलं होतं, कशी परिस्थिती होती, संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी या सगळ्यामधले जे प्रमुख कार्यकर्ते होते, नेते मंडळी होते, त्यांना अकरा दिवसापासून ते बावीस महिन्यापर्यंत जवळजवळ नाशिक, येरवडा अशा प्रकारच्या तुरुंगांमध्ये त्यांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं. त्यांच्या त्या त्यांचा तो अतिशय कठीण काळामध्ये त्यां-, त्यांच्यानंतर त्यांचे अनुभव आता त्यातले बरेचसे लोक हे आपल्यामध्ये नाहीत, परंतु जे इथं उपस्थित आहेत त्या लोकांचा सन्मान करणं.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.